नमस्कार, मी Ananta Mankar, गोदरेज ॲग्रोवेटमध्ये मी टेरिटरी मॅनेजर म्हणून काम करतोय धुळे नंदुरबारसाठी. आपल्यासोबत शेतकरी आहेत आणि यांच्या शेतामध्ये आपण गोदरेज कंपनीचं एक नवीन अ, तणनाशक आलं Ashitaka, अ, याचा डेमो दिला होता आणि त्याचा आज प्रात्यक्षिक कार्यक्रम या ठिकाणी घेतला आहे. तर शेतकऱ्यांकडे जाणून घेऊया त्यांना काय वाटतंय. भाऊ, तुमचं नाव का सांगा,
मी पाटील सचिन साहेबराव, राहणार कुवे, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे.
तर मोबाईल नंबर.
मग ब्याऐंशी बासष्ट एक्क्याण्णव चौतीस त्रेपन्न.
तर तुम्ही अ, जे फवारणी केली या ठिकाणी, जे तुम्ही रेग्युलर तणनाशक वापरणी करता तर त्याच्यामध्ये आणि यामध्ये तुम्हाला काय फरक वाटतोय?
हं. फरक अ, खूपच आहे साहेब. जे रेग्युलर तणनाशक मारलेलं होतं मी, त्याने निम्मी पण तण मेलेले नाही.
अच्छा,
आणि अशा टाकाने जे प- एक डेमो दिला होता साहेबांनी, योगेश साहेबांनी, ते दहा सऱ्यांमध्ये बिलकुल दोन पाच टक्के बी तण दिसत नाही आहे. याचा रिझल्ट एकदम अतिशय उत्तम आहे. आणि
तुमचं समजा तुमच्या शेतामध्ये कांडी गवत भरपूर प्रमाणात आहे, चिकटा भरपूर आहे, केना आहे, तर तुम्ही जे रेग्युलर तणनाशक वापरता त्यामध्ये तो मेला आहे का?
हम्म. नाही, त्याच्याने नाही मेला.
आणि जे आशिटाकाचं जे नवीन जे तणनाशक आलं Ashitaka गोदरेज कंपनीचं नवीन टेक्नॉलॉजी आहे, तर यात जो धुमा मारला आहे तर यात कांडी गवत चिकटा जे आहे हे तुम्हाला कसा कंट्रोल वाटतो?
पूर्णपणे कंट्रोल झालेला दिसतो. इथं इथं काहीच नाही.
पूर्ण कंट्रोल. तुम्ही तुम्ही समाधानी आहे?
हां, पूर्ण कंट्रोल झाले. हो, एकदम समाधानी आहे.
तर तुम्ही तुमच्या भागातील शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता?
तरी मी सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो की हे गोदरेज कंपनीचं Ashitaka आहे, हे सर्वांनी वापरावं आणि याचा रिझल्ट एकदम अतिशय उत्तम आहे असं.
धन्यवाद भाऊ.
नमस्कार.
मग तुम्ही मामा चान्स नाही का?
पारधी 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 पवार का मग?
तुमच्यावर भरोसा आहे फक्त आता.
दाढी दाढी.
पवार करू शकत नाही. आणि त्या आणि जेव्हा उत्पन्न आहे त्याचं कॅप्सूल साईड येतं त्यात आणि हे गोल येतं यात.
नाही, मग मी त्यांना तेच बोललो. बरोबर. मग तेच बोलले मला, तुम्हाला दाणा बारीक वाटेल म्हणे, पण.